जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kanya या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज 3 जानेवारी, आपणा सर्वांनाच माहीत आहे, भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच भारतातील तमाम स्त्रियांच्या शिक्षणाची दारे खुले करणाऱ्या, प्रसंगी अंगा खांद्यावर चिखल शेण झेलणाऱ्या क्रांतीज्योती, त्यागमूर्ती, करुणामूर्ती, ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती आणि त्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन आणि सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. तर सर्वच महापुरुष आणि महामाता यांना असं वाटत असतं की आपण जे कार्य करत आहोत, सामाजिक कार्य, समाजाच्या हिताचं जे कार्य करत आहोत, ते आपल्याही मागच्या पिढीनं त्या कार्याची धुरा हाती घ्यावी असं त्यांना वाटत असतं. त्यांना बाकी कोणतीच अपेक्षा नसती, कारण ते पर्टिक्युलर एका जातीचे नसतात. कोणतेही महापुरुष, महामानव हे सर्व मानवजातीचे असतात, सगळ्यांचे असतात आणि म्हणूनच त्यांना असं वाटत असतं की आपल्या कार्याची धुरा आपल्या मागच्या पिढीने हाती घ्यावी आणि ते तसंच निरंतर कार्य चालत राहावं. तर असंच कार्य करणाऱ्यांना आपण पाहत असतो. काही तरुण वर्ग आहे, काही महिला आहेत, भगिनी आहेत, त्या सातत्याने कार्य करताना आपल्याला दिसतात. तर अशाच एक बारामतीमधील सिद्धार्थनगर येथील असणाऱ्या एक चांगल्या उत्कृष्ट शिक्षिका तसेच उत्कृष्ट कवयित्री आहेत, नुकत्याच ॲडव्होकेट वकील झालेल्या आहेत, अशा आपल्या रत्नमालाताई लोंढे ह्या एक सामाजिक कार्यकर्त्या देखील आहेत आणि ह्या आपल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या चांगल्या अशा त्या मातृभक्त आहेत आणि त्यांच्या या मातृभक्तीतून त्यांनी आई समूहाची निर्मिती केली आणि आई समूहाच्या माध्यमातून त्या वेगवेगळ्या समाजहिताचे उपक्रम राबवत असतात की त्या उपक्रमाच्या माध्यमातून सर्व स्त्रियांचे सबलीकरण व्हावं हाच त्यांचा एक प्रामाणिक उद्देश असतो आणि म्हणून त्या सातत्याने कार्य करत असतात. आणि लहान मुलांच्याही शैक्षणिक त्यांच्या बुद्धिमत्तेत वाढ व्हावी किंवा त्यांच्या बुद्धीचा विकास व्हावा यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा छोट्या छोट्या वक्तृत्व स्पर्धा, भाषण स्पर्धा किंवा काही लिखाण स्पर्धा, काही कशाच्या माध्यमातून ते हे छोटे छोटे उपक्रम राबवत असतात आणि त्यांचा विकास करण्याचा, विकास साधण्याचा त्या सातत्याने प्रयत्न करत असतात. अशा आपल्या रत्नमालाताई लोंढे, तर त्यांचं खरंच खूप असं कौतुक करण्यासारखं आहे, कारण त्या स्वतःही शिकतात आणि सोबत सर्वांना घेऊन, सर्व महिलांना, सखींना, आपल्या आपल्या मैत्रिणींना सोबत घेऊन त्या शिकत असतात आणि त्यांनाही शिकवत असतात. तर अशाच प्रकारे एक त्यांनी पाठीमागे नुकताच एक साविरत्न फाउंडेशन या नावाने एक त्यांनी कवी संमेलन स्पर्धा आयोजित केली होती किंवा तो उपक्रम छोटासा चालू केला होता कवी संमेलनाचा आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना ह्या छोट्या छोट्या चिमुकल्यांना सुद्धा संधी दिली होती आणि त्यामधून त्या चिमुकल्यांनी माता सावित्रीबाई यांच्या जीवनावरती किंवा त्यांच्यावरती जे जे आपले मत व्यक्त केलेत, विचार व्यक्त केलेत, ते सुद्धा आता आपण ऐकूया. त्यातीलच एक रितिका जाधव नावाची चिमुरडी आपल्यासमोर माता सावित्रीबाई यांच्याविषयी काही चार शब्द आपल्या शब्दातून ती मांडणार आहे. आपण लगेच ऐकूयात.
आणि हो, ते जरी चार शब्द असले तरी ते मोलाचे चार शब्द आहेत. नक्की ऐका.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, जगाची शिलेदार. सन्माननीय व्यासपीठ, इथे उपस्थित मान्यवरांना जय भीम. आज मी आपल्या समोर भारताची पहिली शिक्षिका जननी क्रांतिकारी सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगणार आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणे महापाप मानले जाई. अशा परिस्थितीतही त्यांनी सावित्रीबाई फुलेंना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला, पण त्या डगमगल्या नाही. सावित्रीबाई शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण, चिखल व दगड फेकून मारत असे, तरीही त्यांनी आपले कार्य खंबीरपणे सुरू ठेवले. सावित्रीबाईंनी गोरगरिबांना, विधवा व अनाथांना आधार दिला. बालविवाह, सती, केशव पंत अशा अनेक क्रूर प्रथांना विरोध केला. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा असा संदेश दिला. त्यांनी काव्य फुले, बाल नकाशी, सुबोध रत्नाकर असे साकारले काव्य संग्रह लिहून समाजाला जागृत करण्याचे काम केले. 10 मार्च 1897 साली सावित्रीबाईंनी त्यांचे निधन झाले. सावित्रीबाई समाजापुढे एक आदर्श आहे. आज ही स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहेत ते सावित्रीबाईंमुळे. अशा या ज्ञानज्योती क्रांतिकारी सावित्रीबाईंना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
स्त्रियांच्या अंधारल्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला मी सलाम करते. यापुढे कुमारी काळे हिला विनंती करते की तिने या ठिकाणी आपली शब्दरचना व सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द व्यक्त करावे.
माझे नाव प्रणिता राम काळे. मी मयस शाळेची विद्यार्थिनी आहे. मी आज आपल्यासमोर सावित्री ज्योतिबाई फुले यांच्याविषयी भाषण सांगणार आहे. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या यशोगाथा सांगण्यासाठी उभे आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. क्रांतीज्योती सावित्रीबाई व महात्मा ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यांनी काव्य फुले, 52 कशी, सुबोध रत्नाकर असे काव्यसंग्रह लिहून समाजजागृती केली. अखेर 10 मार्च 1997 रोजी या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या तेजस्वी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी सन्मती घुले. सर्वप्रथम मला इथं उपस्थित केलं त्याबद्दल सर्वांचे आभार. सावित्रीबाई फुले यांचं महान कार्य तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. ते शब्दबद्ध करणं अशक्यप्राय गोष्ट आहे, तरी मी ते करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या कवितेचं नाव आहे क्रांतिमाई. ज्यांच्यामुळे तेवते घरोघरी ज्ञानाची समई, ज्यांच्यामुळे तेवते घरोघरी ज्ञानाची समई, त्या म्हणजे आमच्या सावित्रीमाई. तुम्ही घेतले त्यावेळी कष्ट, तुम्ही घेतले त्यावेळी कष्ट, म्हणून आज प्रत्येक स्त्री गाते, प्रत्येक स्त्री मानली जाते श्रेष्ठ. भिडेवाड्यात शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, भिडेवाड्यात शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, आयुष्यभर समाजासाठी तुम्ही झिजवली काया. अंगावर घेतलं तुम्ही शेण चिखल माती, अंगावर घेतलं तुम्ही शेण चिखल माती, त्यामुळेच प्रत्येक स्त्री गाते तुमची महती. तुमच्यामुळेच मिळाली आमच्या स्वप्नांना भरारी, तुमच्यामुळेच मिळाली आमच्या स्वप्नांना भरारी, आणि तुमच्यामुळेच घडल्या कल्पना चावला आणि किरण बेदी. एक संदेश घेतला तुमच्या चरित्रातून, एक संदेश घेतला तुमच्या चरित्रातून, आली किती संकट तरी जायचं पुढे वाट काढून. देहाने नसला तरी तुम्ही या समाजात, देहाने नसला तरी तुम्ही या समाजात, तुमच्या विचारांचा आहे अनमोल ठेवा मनात. समाजातील प्रसंग पाहिल्यावर फिरतो माथा, समाजातील प्रसंग पाहिल्यावर फिरतो माथा, तुमच्या विचारांची ज्योत पेटवण्याची पुन्हा वेळ आली आहे आता. धन्यवाद. इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार.
शिवांश लक्ष्मण मुळीक.
माझ्या शाळेचे नाव महात्मा गांधी बालक मंदिर. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. पूर्वीच्या काळी मुलींना शाळेत जाण्याची परवानगी नव्हती. सावित्रीबाईंना ते बिलकुल पसंत नव्हते. सावित्रीबाईंनी मुलींसाठी शाळा सुरू केल्या व त्यांना लिहायला वाचायला शिकवले. वाईट समाजातील वाईट प्रवृत्तीच्या लोकांनी मध्ये खूप अडथळे आणून खूप त्रास दिला. वाईट समाजातील प्रवृत्तीच्या लोकांचे म्हणणे होते, मुलींना शिक्षण देऊ नये. तरी सावित्रीबाईंनी न डगमगता मुलींना शिक्षण दिले.
जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण सर्वांनी. अतिशय सुंदर असा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या शिवांशसाठी. जर सावित्रीबाई फुलेंनी स्वतः दगडगोटी आणि शेणमाती खाल्ली नसती तर मला नाही वाटत आपल्या या बहुसंख्येने दिसणाऱ्या महिला या ठिकाणी एवढ्या बहुसंख्येने दिसल्या असत्या. त्यांच्या कार्यासाठी आपणा सर्वांकडून पुन्हा एकदा उदात्त सलाम आणि विचार वंदना त्यांच्या पायावरती आपण व्यक्त करूया. यानंतर आमच्या शाळेची.